नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. मित्र, तुम्हाला कल्पना आहे की मी जे आपल्याकडे जी बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद दिव्यांग मुलं सांभाळतो आणि खरं तर आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे आणि बाहेर ऊनही खूप आहे, त्यामुळं शक्यतो दुपारी 12च्या नंतर जेव्हा मुलांची जेवणं होतात त्यावेळी ते सगळे आराम करत असतात, परंतु आपली दिव्यांग मुलं मात्र आपली अगरबत्ती बनवत असतात. आणि खरं तर आज मी एका लग्नासाठी आलो होतो आणि मला इथे हे काका भेटले आणि त्या काकांनी मला विचारलं की अरे विकास, तू बॅग घेऊन काय करतोय? तर मित्र, मी जेव्हा पण घरातून बाहेर पडतो तेव्हा माझ्यासोबत माझी ही बॅग असते आणि त्या बॅगमध्ये मी आपल्या दिव्यांग मुलांनी बनवलेल्या अगरबत्ती ठेवत असतो. काकांनी मला विचारलं की तुम्ही पाहाल की काका जे आहेत ते वारकरी संप्रदायातले आहेत, म्हणजे खरं तर तुम्ही पाहाल की आपल्या विठुरायाचा जो बुक्का आहे तो असेल, गळ्यामध्ये तुळशीची माळ असेल आणि त्यामुळं त्यांनी मला विचारलं की तुझ्या बॅगमध्ये अगदी सुगंधी वास येतोय. तर मी त्यांना सांगितलं की माझ्याकडे अगरबत्ती आहे आणि ही अगरबत्ती मी त्यांना दाखवली. आणि तुम्ही पाहाल की इथे बरेच प्रवासी बसलेले आहेत आणि ते कित्येक जण माझ्या ओळखीचे, कुणी माझ्या नात्यातले, कुणी माझ्या बालपणातले माझे सवंगडी असतील, या सगळ्यांनी मला ओळख दाखवली आणि त्यांनी मला सांगितलं की तू जी अगरबत्ती बनवतोय, अर्थात जी आपली दिव्यांग मुलं अगरबत्ती बनवत आहेत, तर ती अगरबत्ती ते विकत घेत आहेत. आणि खूप छान वाटतं की समाजातली अशी लोकं जेव्हा आपलं, मी नेहमी म्हणतो की आपल्याला ह्या मुलांना समाजाच्या प्रवाहात आणायचे आणि मग जर यांना प्रवाहात आणायचं असेल तर त्यांना समाजात न्यायला हवं आणि आपलं जे काम आहे ते समाजापर्यंत पोचायला हवं. आणि म्हणून खरं तर हा एक छोटासा उपक्रम मी या मे महिन्यामध्ये उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये राबवत आहे. चला तर मित्र, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून आपल्या या दिव्यांग बांधवांच्या हातांना काम मिळेल आणि कामातून त्यांना एक नवं बळ मिळेल आणि अर्थातच पर्यायाने आज ना उद्या ही सर्व दिव्यांग मुलं स्वावलंबी बनतील असा माझा ठाम विश्वास आहे. चला तर मित्र, आजचा दिवस शुभ राहो. धन्यवाद.